नमस्कार, मी अर्चना. पांढरी शुभ्र कुरकुरीत तसेच वर्षभर टिकणारी कुरडई अत्यंत सोप्या पद्धतीने बनवण्यासाठी गहू निवडून दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून चार दिवस पाण्यात भिजत टाकायचे. चार दिवसानंतर गहू उपसून स्वच्छ पाण्याने धुवून एका पसरट भांड्यात मीठ टाकून रगडून घ्यायचे किंवा तुम्ही दळण यंत्राने सुद्धा दळू शकता. दळलेल्या गव्हात पाणी टाकून ते पिळून कोंडा व चीक बाजूला करून घ्यायचा. त्यानंतर एका भांड्याला कापड लावून चीक गाळून डब्यात रात्रभर ठेवून द्यायचा. दुसऱ्या दिवशी डब्यात वरती जमा झालेलं पाणी काढून चीक चमच्याच्या साहाय्याने मोकळा करून घ्यायचा. त्यानंतर चीक मोजून जितका चीक तितकेच पाणी उकळून घ्यायचे. उकळी आलेल्या पाण्यात थोडे मीठ टाकून त्यात हळूहळू चीक ओतून व्यवस्थित मिक्स करून घाट घ्यायचा. त्यानंतर पाच मिनिटे चीक वाफवून कुरडया करायला घ्यायच्या. तीन ते चार दिवस कुरडया उन्हात वाळवून हवाबंद डब्यात ठेवायच्या. पांढऱ्या शुभ्र कुरकुरीत तसेच वर्षभर टिकणाऱ्या कुरडया तयार झाल्या. सविस्तर कृती आणि योग्य प्रमाणासाठी खालील प्ले बटनवर क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Archana's Recipesला सबस्क्राईब करा. धन्यवाद.